आज बऱ्याच वर्षाच्या नंतर बोलण्याची संधी मला मिळते एक काळ असा होता की आणि एक कर्तृत्व नेतृत्व देणारी ही नवी दत्ताजीराव प्रधान यांची मला आठवण होते या नगरीचा चेहरा बदलण्याच्यासाठी ज्यांनी आपल्या आयुष्याचा व्यवस्था काल दिला त्या लोकांची जर दो यादी करायची झाली तर दत्तात्र कदमांच्या शेवटची फोरी होऊ शकत नाही इतर क्षेत्रामध्ये अनेक काम करणारे लोक या ठिकाणी होऊन गेले आनंदराव भिज यांची आठवण माझे आमदार कैलासवाशी खंजेर यांची आठवण टेक्साइलच्या दंड्याला सरकाराला एक दिशा देण्याचा प्रयत्न त्यांनी केला ते माझी खासदार कैलासवाशी अंबासाहेब कुलकर्णी यांची आठवण अशा अनेक कर्तृत्व लोकांची आठवण आज मी या ठिकाणी होती इतर इतरकरंजी एका वेगळ्या स्थितीतून जाते सवन देशामध्ये यंत्रमार्ग आणि हातमार्ग याच्यामध्ये उत्तम काम करणारं शहर कोणतं त्याचं इतर खरंजी ही माहिती सवन देशामध्ये गेली होती इथं यंत्रमाग त्याच्यामध्ये आणि अधिनिकता या माध्यमातून कापराच्या क्षामध्ये या शहराने आणि या शहरामध्ये ज्यांनी यांचं उभे केले आणि जे लोक यांचा मार्ग चालवतात ते कच्च कामगार या सगळ्यांचं योगदान आपण कधी विसरू शकत नाही पण दुर्दैव हे की आज हा धंदा हा व्यवसाय या न त्या संकटामध्ये सांगितले ज्यांना राज्य आणि देश सरशी दवा त्यांचं एक कर्तव्य आहे की हा महत्वाचा व्यवसाय की ज्याच्यावर विचार करून जिची अर्थव्यवस्था अवलंबून आहे आज तो धंदा अडचणीचा आहे आणि आजचे राज्यकर्ते या व्यवसायाकडं जमकून बघत नाहीत आणि त्याचा दुष्परिणाम आज आपल्या सगळ्यांना बघायला मिळतो तिचं काम करणारे कामगार त्यांचंही जीवन संकटात गेलं दुसरा महत्त्वाचा व्यवसाय आजूबाजूला शेतीचा आहे त्या शेतीचा व्यवसायसुद्धा सुद्धा संकट आहे काही ठिकाणी एक विशिष्ट हीक पुन्हा पुन्हा घेतलं पुन्हा पुन्हा पाण्याचा वापर केला आणि त्यामुळं या भागात काही लोकांच्या जमिनी खराब झाला आहे मला आनंद एका गोष्टीचा आहे हे संकट आलं पण गणपतराव पाटील आणि त्यांच्या सहकार्याने याला उत्तर शोधलं आणि शेतकऱ्यांची शेती नीट तितकी राहील तशी याची काळजी त्यांनी या ठिकाणी घेतली आणि त्या दृष्टीनं शेतीचं प्रश्न हे महत्वाचे आज आपण इथं आलो का इथं जमवसाचं महत्त्वाचं कारण लोकसभेची निवडणूक आहे आघाडीच्या वतीनं या ठिकाणी सत्यजित पाटील यांची निवड आम्ही सगळ्यांनी मिळून लोकसभेच्या उमेदवारीच्यासाठी केली सत्यजित त्यांच्या नावात सत्य आहे आणि त्यांच्या नावात जीत आहे त्यामुळं नावामध्ये जीत असल्यामुळं सत्यजित जिंकणार मोठ्या मसाने जिंकणार याच्याबद्दलची शंका तुमच्या माझ्या कुणाच्या मनामध्ये नाही तुझी काळजी बदना असं वाटते की महाराष्ट्रामध्ये आघाडीच्या वतीने अनेक चांगले लोक निवडणुकीच्यासाठी आम्ही लोकांनी उभे ठेवलं त्यांना विजयी करण्याच्यासाठी महाराष्ट्राच्या तानाकोभऱ्यामध्ये आम्ही लोक जायचा प्रयत्न करतो पण एक ग्रस्त ज्यांच्या हातामध्ये देशाचं प्रधानमंत्री पद आहे तेही महाराष्ट्राचा निकट दौरा करतात अनेक सभा महाराष्ट्रामध्ये घेतात आणि महाराष्ट्राचा दौरा करत असताना महाराष्ट्राच्या हितासाठी मी काय करणार सत्तेचा वापर महाराष्ट्राच्या भल्यासाठी कसा करणार या गोष्टी कधी भाष्य करत नाहीत त्यांचं जे भाष्य असतं एक तर उद्धव ठाकरे असतं ते शरद पवारांच्यावर असतं या दोघांच्या भैकी कुणासाठी टीका चिभानी केली नाही तर कदाचित देशाच्या प्रधानमंत्रीला झोप येत नसेल आणि त्यामुळं आम्ही बघतो या न त्यानिमित्तानं आम्हा लोकांचा हल्ला करणं सत्तेचा गैरवापर करणं हे मोदी साहेबांचं वैशिष्ट्य आहे आपण बघितलं या देशामध्ये दोन लोक दो त्याचे एक झारखंड नावाचं राज्य आहे आणि त्या झारखंड राज्य हे आदिवासींचं आहे आणि त्या राज्याचा आदिवासी मुख्यमंत्री अतिशय चांगलं काम करणारा केवळ मोदींच्या धोरणाची विसंगत भूमिका ही त्यांनी मानली त्याचा परिणाम आज झारखंडच्या मुख्यमंत्र्यांना जेलमध्ये टाकला आहे तुरुंगामध्ये टाकलं दिल्ली ही देशाची राजधानी दिल्लीमध्ये अरविंद केजरीवाल नावाचे घट दिल्लीचे मुख्यमंत्री असते त्यांनी शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये प्रचंड काम केलं आरोग्याच्या सवलती नागरिकांना दिल्या दिल्लीचा चेहरा बदलेल तसा याच्यासाठी त्यांनी कष्ट केले पण असं काम करणारी व्यक्ती स्वच्छ मत मारणारी व्यक्ती ही मोदी साहेब आणि त्यांच्या सरकारांना पसंत भरत नाही आणि म्हणून त्यांनी करावं काय त्यांच्या प्रश्न सोडण्याच्या ऐवजी आज त्या दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांना जेलमध्ये टाकलं लोकांनी त्यांना निवडून दिलं लोकांचा भरोसा त्यांच्यावर आहे लोकांचा विश्वासाला जे फास्ट ठरते अशा लोकांना जेलमध्ये टाकणं याचा अर्थ आहे की मोदी साहेब हळूहळू हुकुमशाहीच्या रस्याला आज जायला लागले आणि या देशाचा हा जो मूलभूत अधिकार आहे लोकशाहीचा तो अधिकार संकटात याचा प्रयत्न कुणी केला तर तुळशीबाजी सगळ्यांची जबाबदारी आम्ही आणि फायदे ते किंमत देऊ पण या देशामध्ये हुकुमशाही येऊन द्यायची नाही आणि त्यासाठीच आपण सगळेजण सामुदायिकपणानं आपली शक्तीपणाला लागू एवढंच या ठिकाणी सांगतो आणि खुशच्या खोलाफुरच्या सभेला मला जायचं राहत मी अधिक वेळ आपल्या सगळ्यांचा घेत नाही जय भारत जय हिंद जय भारत